अरे जी, वो Virat Kohli और अनुष्का आए थे।
विराज बैठ, प्रसन्न हो।
सध्या premanandji maharaj आणि विराट कोहलीचा हा व्हिडिओ अत्यंत व्हायरल होतोय. काय आहे या व्हिडिओ मागचं रहस्य? हा व्हिडिओ नेमका इतका व्हायरल का झाला? anushka sharma आणि virat kohli सारखी लोक देखील त्यांच्या आयुष्यात सुखी नाहीयेत का? जगभराचा पैसा, प्रसिद्धी, मानसन्मान मिळवून देखील जर हे दोघं आयुष्यात सुखी नाहीत तर मग सुखाचं रहस्य तरी काय? सुख मिळवायचं तरी कसं? तुम्ही जर आयुष्यात अयशस्वी असाल, परमेश्वराची आपल्यावर कृपाच नाही असं जर तुमचं मत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. premanandji maharaj यांच्या या व्हायरल व्हिडिओचं रहस्य उलगडणार आहोत आपण आजच्या sunday cha recharge मध्ये. नमस्कार, मी आहे मनाली आणि या आठवड्यात premanandji maharaj यांचा हा एक व्हिडिओ अत्यंत व्हायरल झालेला आहे. तुम्ही देखील कुठे ना कुठे हा व्हिडिओ बघितला असेल, याची क्लिप बघितली असेल. तर या व्हिडिओचा सारांश असा आहे की premanandji maharaj यांना भेटायला virat kohli आणि anushka sharma येतात. विराट कोहलीने रिटायरमेंट घेतलेली आहे, त्यानंतर त्याची ही व्हिजिट होती वृंदावनला. इथे ते दोघं जण महाराजांच्या समोर येऊन बसतात आणि महाराज विराट कोहलीला विचारतात की बेटा प्रसन्न हो, आणि त्यावर तो उत्तर देतो की अभी तो ठीक है. आता बऱ्याचशा लोकांनी फक्त एवढीच क्लिप बघितली आणि याच्याबद्दल लोकांची मतं अशी होत चाललेली आहेत की बघा, virat kohलीसारखा अगदी एवढा श्रीमंत, प्रसिद्ध असलेला व्यक्ती, सगळे मानसन्मान त्याला मिळालेले आहेत, लोकांचं प्रेम कौतुकाचा तो पात्र झालेला आहे, इतकं सगळं असून देखील हा व्यक्ती आयुष्यात सुखी नाही. आणि या एका स्टेटमेंटमुळे किंवा या एका विचाराने अनेक लोकांनी स्वतःचं समाधान करून घेतलं की चला, म्हणजे यांना देखील सुख मिळत नाहीच आहे ना, मग सुखाची अपेक्षा तरी कशाला करायची किंवा आपण तरी सुख शोधायला बाहेर का जायचं, कोणीच सुखी नाहीये या जगामध्ये, मग एवढं यश तरी का मिळवायचं, यशाचा पाठलाग तरी का करायचा, असा देखील विचार अनेक लोकांनी केला. तो व्हिडिओ जो आहे तो virat kohli, anushka sharma या सेलिब्रिटीजच्या आयुष्याबद्दल नाहीच आहे किंवा त्याबद्दल आपण इथे डिस्कशन नाही करणार आहोत. त्यांनी कोणते कपडे घातले होते, त्यांची सध्या मनस्थिती काय आहे, ते त्यांच्या आयुष्यात सुखी आहेत की नाही आहेत, आणि premanandji maharaj यांना ते भेटायला का आले वगैरे या सगळ्या गोष्टींचं डिस्कशन आपण इथे नाही करणार आहोत. कारण ते म्हणतात ना की जे खूपच हीन लोक असतात, अतिशय ज्यांना बुद्धीची कमतरता आहे, असे लोक लोकांबद्दल चर्चा करतात, लोकांना डिस्कस करतात. Average people discuss about other people. मात्र जे बुद्धिमान लोक आहेत किंवा ज्यांना ज्ञान मिळवायचं आहे असे लोक आयडियाजबद्दल, कल्पनांबद्दल बोलतात, विचारांबद्दल चर्चा करतात. Great people discuss ideas. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये premanandji maharaj हे काय बोलले आणि त्याचा काय अर्थ आहे या गोष्टीचं विश्लेषण इथे करणार आहोत. सर्वप्रथम तर premanandji maharaj यांनी विराट कोहलीला विचारलं की बेटा प्रसन्न हो. त्यावर तो म्हणाला जी अभी तो ठीक है. यावर premanandji maharaj यांनी देवाची कृपा कशाला म्हणतात या गोष्टीचं एक्झाम्पल देऊन त्यांनी हे समजावलं आहे. हे जे यश आहे, संपत्ती आहे, पैसा आहे, लोकांचं प्रेम आहे, मानसन्मान आहे, या सगळ्या गोष्टी मिळाल्या म्हणजे आपल्याला परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली असं समजणं चूक आहे. या सगळ्या गोष्टी मिळवल्याने परमेश्वराची कृपा आपल्यावर होत नाही. तर परमेश्वराची कृपा आपल्यावर कधी होते? जेव्हा आपल्या अंतर्मनातला जो गुंता आहे तो सोडवला जातो. त्यांनी विशिष्ट शब्द असा वापरला की आंतरिक चिंतन बदलना इसे परमेश्वर की कृपा कह सकते हैं. म्हणजे आंतरिक चिंतन आपलं बदलतं तेव्हा परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली आहे असं समजावं. आता आंतरिक चिंतन बदलणं म्हणजे काय, तर आपले जे अंतर्मनाचा आवाज आहे, ज्याबद्दल आपण एवढे व्हिडिओज बनवले आहेत, तो अंतर्मनाचा आवाज ठळक होणं, तुमच्या आत्म्याचं किंवा तुमचं अंतर्मनाचं जे बोलणं आहे स्वतःशी ते बदलणं, तुमचे विचार बदलणं, तुमचे विचार अंतर्मुखी होत जाणं, अजून आतल्या आत विचार होत जाणं किंवा सृष्टीबद्दलचे तुमची कल्पना बदलणं, उथळ विचारांना एक खोलपणा येणं, काय चूक काय बरोबर हे कळणं, मी या जगात कशासाठी आले आहे, माझं माझा नेमका हेतू काय, मला सुख नक्की कशाने मिळेल. लोकांना वाटतं मी अमुक एक गोष्ट करावी ज्याने मी चांगले दिसेन किंवा ज्याने मला सुख मिळेल, मात्र मला खरं सुख कशात आहे ही गोष्ट ओळखणं, स्वतःचा मार्ग निवडणं, या सगळ्या गोष्टींना आंतरिक चिंतन बदलणं असं म्हणतात. आपण मानव अतिशय बहिर्मुखी आहोत. बहिर्मुखी म्हणजे म्हणजे आपले विचार, आपली इंद्रिय सतत बाहेरच्या दिशेनं भागत असतात, बाहेरच्या दिशेनं आपण दौडत असतो. आपल्याला असं वाटतं की पैसा मिळाला, प्रसिद्धी मिळाली, मानसन्मान मिळाला, लोकांचं कौतुक मिळालं आपल्याला, तर आपण ऐशो आराम मिळाला तर आपण सुखी होऊ. मात्र खरं सुख कशात आहे? आंतरिक विचार बदलणं याच्यात पहिलं सुख आहे. दुसरं सुख आहे ते म्हणजे संतांचं तुम्हाला सोबत मिळणं, संतांची सोबत त्यांचा सहवास मिळणं, याच्यात दुसरं सुख दडलेलं आहे. आणि तिसरं सुख दडलेलं आहे ते म्हणजे प्रतिकूलता. आता प्रतिकूलतेबद्दल देखील ते खूप महत्त्वाची गोष्ट बोललेत, ते म्हणजे जोवर तुमच्या आयुष्यात प्रतिकूलता येत नाही, तुमच्या विचारांमध्ये प्रतिकूलता येत नाही, तोवर परमेश्वराची कृपा तुमच्यावर होऊच शकत नाही आणि तोवर तुम्ही अध्यात्माच्या मार्गाला लागूच शकत नाही.
आता प्रतिकूलता म्हणजे काय? अडचणी, प्रॉब्लेम्स किंवा कॉन्फ्लिक्ट ज्याला आपण म्हणतो की या बाहेरच्या जगात हे असं का आहे, हा अन्याय का होतोय, किंवा काही मोजकेच जण श्रीमंत का आहेत, बरेचसे लोक गरीब का आहेत, किंवा समाजासाठी मी काय करू शकतो, करू शकते, हे जे सगळे प्रतिकूल प्रश्न जेव्हा तुमच्या मनात उद्भवू लागतात, जेव्हा तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात काही अडचणी जाणवतात, जेव्हा तुम्हाला प्रतिकूलता जाणवते, समाजातला फोलपणा जाणवतो, संसारातला फोलपणा जाणवतो की आपण अशा पद्धतीने वागतो जणू काही आपण कायमस्वरूपी राहणार आहोत या जगामध्ये, आपण आपल्या फ्युचरचं प्लॅनिंग करतो, मात्र फ्युचर कोणालाच माहीत नाही, आपण किती जगणार हे आपल्याला माहीत नसतं, तरी आपण फ्युचरसाठी सेव्हिंग करत राहतो आणि आपला आत्ताचा जो प्रेझेंट आहे तो खराब करून टाकतो. तर हा जो फोलपणा आहे आयुष्याचा, संसाराचा, हे जेव्हा आपल्याला रिअलाइज व्हायला लागतं, कळायला लागतं, त्याला म्हणतात प्रतिकूलता. ती प्रतिकूलता जोवर तुमच्या मनात जन्माला येत नाही तोवर तुम्ही अध्यात्माच्या मार्गाला लागूच शकत नाही आणि त्यालाच म्हणतात परमेश्वराची कृपा. त्यांनी हेही म्हटलं पुढे जाऊन की जेवढे मोठे मोठे संत झालेले आहेत, होऊन गेलेले आहेत, त्या सगळ्यांच्या आयुष्यात प्रतिकूलता आली. गौतम बुद्धाने देखील, तो एक राजा होता, ते राजे होते, मात्र जेव्हा ते लोकांमध्ये मिसळले, त्यांनी लोकांची दुःख बघितली, तेव्हा त्यांना मेडिटेट करण्याची एक प्रेरणा मिळाली, ध्यानधारणेची प्रेरणा मिळाली आणि ते त्या मार्गाला लागले. असे अनेक एक्झाम्पल्स आहेत. राजा अशोक, त्याने देखील जेव्हा रक्तपात बघितला त्याच्या मनात प्रतिकूलतेचा जन्म झाला आणि तेव्हा तो सन्मार्गाला लागला किंवा ध्यानस्थ मार्गाला लागला. असे अनेक उदाहरणं तुम्हाला दिसतील, जाणवतील. वाल्याचा वाल्मिकी कसा झाला? प्रतिकूलतेमुळे झाला. त्याला संसारातला फोलपणा जाणवला की मी ज्या मुलाबाळांसाठी हे सगळे पापं करतोय ती मुलंबाळं देखील आणि ती पत्नी देखील माझ्या या पापांमध्ये सहभागी नाहीये. हा फोलपणा त्याला जाणवला, ही प्रतिकूलता जाणवली, तेव्हा तो भक्ती मार्गाला किंवा अध्यात्माच्या मार्गाला लागला. तर याचा अर्थ काय, जर तुमच्या आयुष्यात प्रतिकूलता आहे म्हणजे काही प्रॉब्लेम्स आहेत, काही अडचणी आहेत, तुम्हाला बाहेरच्या सृष्टीमध्ये त्याच्यातला काही फोलपणा जाणवतोय, खोटेपणा जाणवतोय, एक उथळपणा जाणवतोय, याचा अर्थ तुम्ही अध्यात्माच्या मार्गाला लागलेले आहात ऑलरेडी आणि तुमच्यावर परमेश्वराची कृपा झालेली आहे. त्यामुळे परमेश्वराची कृपा ही पैसा, प्रसिद्धी, मानसन्मान ह्या गोष्टींनी होत नसते, तर ती प्रतिकूलतेमुळे होत असते, विचारांच्या बदलण्याने होत असते.
आतल्या ज्ञानाने होत असते, रिअलायझेशनने होत असते. पुढे जाऊन ते हेही म्हणाले की याचा अर्थ तुम्ही या भौतिक गोष्टी मिळवायच्या नाहीत का? सगळ्यांनी संसार सोडून संत बनून राहायचं का? तर नाही. आपण या संसारात एक संसारी व्यक्ती म्हणून जन्माला आलेलो आहोत. आपण मानवाच्या वेशात त्याच्या शरीरात जन्माला आलेलो आहोत. तर त्याच्या सगळ्या त्याचा धर्म पूर्ण करणं, त्याची एक जबाबदारी पूर्ण करणं हे आपलं काम आहे, तो आपला धर्म आहे, नाही का? त्यामुळे संसारात राहून मुलं बाळं त्यांना वाढवणं, त्यांचं संगोपन करणं किंवा संसार करणं, पैसे कमवणं, बाहेरच्या जगात जाणं, त्यांच्या इतर लोकांसोबत राहणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मात्र त्या करताना त्याच्यात गुंतून नाही राहायचंय. त्यांच्या अंतर्मनात सुद्धा तेच विचार सुरू आहेत की अरे अजून पैसे कसे कमवू, अरे अजून हे कसं करू, आता ही गाडी मिळाली, अजून मोठी गाडी कशी घेऊ. या विचारांमध्ये गुंतून राहायचं नाहीये. गाडी घेण्याची ऑपॉर्च्युनिटी आली ती घ्यायची आहे, पण त्याच्यात रमायचं नाहीये किंवा त्याच्याबद्दल आपण काय म्हणतो, त्याची एक लालसा बाळगायची नाहीये किंवा त्याचा गर्व करायचा नाहीये. अंतर्मनातले विचार हेच असले पाहिजेत की अरे देवा, हे सगळं तर मी मिळवलं, मिळवते आहे, मात्र तुझ्याशी भेट कधी होणार, तुझ्याशी कधी मला तुझं दर्शन कधी होणार, अंतर्मनातले विचार कधी बदलणार. हे जेव्हा तुमच्या मनात सुरू होतं तेव्हा परमेश्वराची कृपा तुमच्यावर होऊ लागते, असं premanandji maharaj म्हणाले त्यांच्या व्हिडिओमध्ये. की बोलता बोलता भगवद्गीतेचं उदाहरण देखील दिलं की कृष्णदेव म्हणतात की माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. जेव्हा तुम्ही या जन्मात मनामध्ये प्रतिकूलता आणून भगवंताचा ध्यास धरता आणि या जन्मात सपोज तुम्हाला भग भगवंताची प्राप्ती नाही झाली, परमात्म्याशी तुमचं मिलन नाही झालं, तर ती पुंजी तुमच्या पुढच्या जन्मी ट्रान्सफर होते. पुढचा जन्म तुम्ही त्याच पॉइंटने सुरुवात करता, तिथूनच पुढे सुरुवात करतात. मग तुमचा जन्म अशाच कुळात जन्माला येता, तुम्ही अशा घराण्यात जन्माला येता जिथे तुम्हाला सगळ्या सुखसोयी आहेत. आता फक्त तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती करायची बाकी आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो व्हिडिओ व्हायरल झालाय ना, याच्या मागे कारण आहे. ते कारण म्हणजे हे आहे की premanandji maharaj यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचावे, आपल्यासारख्या लोकांपर्यंत पोहोचावे आणि आपल्या आयुष्यात त्याचा काहीतरी परिणाम व्हावा, आपल्या आयुष्यात आपण त्याचा एक चांगला सदुपयोग करून घ्यावा, हाच त्यामागचा हेतू असावा असं मला वाटतं. जर हा व्हिडिओ बघून तुम्हाला पॉझिटिव्ह वाटलं असेल, तुमचे विचार बदलले असतील, तुम्हाला अजून पॉझिटिव्ह वाटत असेल, जर तुम्हाला देखील अध्यात्माच्या मार्गावरून आपण जावं असं वाटत असेल तर आजचा हा sunday cha recharge यशस्वी झाला असं मी समजेन. उद्याचा मंडे एक नवीन सुरुवात असेल आणि भौतिक गोष्टींमध्ये राहून देखील विचार मात्र आध्यात्मिक ठेवणार आहात.
आतल्या आत विचार कसे बदलतील, परमेश्वराची प्राप्ती कशी होईल हे विचार मनात बाळगणार आहात. भौतिक सुख तर आपोआप येणारच आहेत, ते एक त्याचा एक तो साईड इफेक्टच आहे अध्यात्माचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला याविषयी काय वाटलं ते कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. गुड नाईट, शुभरात्री.